कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या घाटमार्गांपैकी महत्त्वाचा असलेला करुळ घाट नूतनीकरणानंतर पावसाळी वाहतुकीसाठी सज्ज झाला आहे. नूतनीकरणानंतर पहिल्याच पावसात या घाटाची नेमकी काय परिस्थिती आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
वर्षभर वाहतुकीसाठी बंद असलेला करुळ घाट मार्च महिन्यापासून दुतर्फा वाहतुकीसाठी खुला झालाय. घाट मार्गावरील काँक्रिटीकरण आणि रुंदीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर या वर्षीचा पहिलाच पावसाळा असणार आहे. या पावसात घाटमार्ग वाहतुकीसाठी कशी साथ देतोय हे महत्त्वाचं असणार आहे. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं मागील दोन वर्षांपासून काम सुरू आहे. यामध्ये येणाऱ्या करुळ घाटाचं काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालंय. नऊ किलोमीटर लांबीचा घाटमार्ग दुतर्फा वाहतुकीसाठी मार्च दोन हजार पंचवीसला खुला झालाय. त्यामुळे घाटमार्गावरची वर्दळ वाढली आहे. घाटमार्गाच्या नूतनीकरणाचं काम करीत असताना मार्गातील अनेक डोंगरांची खोदाई केली आहे. जोराच्या पावसात अशा भागातील दगडमाती रस्त्यावर पडण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत अशी तेवीस ठिकाणं आहेत. या ठिकाणी दरडी कोसळण्याची संभावना अधिक आहे. या दरडी पावसात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासाठी डोकेदुखी ठरणार आहे. या घाट मार्गातील संरक्षण भिंतीही काही ठिकाणी धोकादायक आहे. जुन्याच कामावर नव्यानं संरक्षण भिंती बांधल्या असल्यानं त्या भिंती किती भार सहन करणार यावर घाटाचं बरचसं भवितव्य अवलंबून असणार आहे. भिंतीसोबतच घाटातील गटाराचं अर्धवट स्थितीत असलेलं काम मार्गात अडथळा निर्माण करू शकतं. अनेक भागात गटाराचा काही भाग तुटलाय तर काही ठिकाणी बांधलेल्या गटारात दरडींचा ढीग पडलाय. यामुळे पावसाचं पाणी थेट रस्त्यावरूनच वाहत आहे. ते पाणी रस्त्याच्या कडेला भराव जाऊन तो भाग खचण्याची शक्यता अधिक आहे. असा प्रकार घाटातील एका ठिकाणी झालाय. घाट मार्गातील संभाव्य दरडींचा धोका पाहता घाटात दरड प्रवण क्षेत्रात जाळी बसवण्याचं काम सुरू आहे. मार्गावरील पाच ठिकाणी ही जाळी बसवली जाणार आहे. त्यामुळे दरडी कोसळण्याचा धोका काही प्रमाणात टळू शकणार आहे. नूतनीकरणानंतर करुळ घाटासाठी यंदाचा पावसाळा हा पहिला आहे. या पावसात घाट किती तग धरतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.